मित्र हो, आज जागतिक पर्यावरण दिन आहे. पर्यावरण म्हणजे सजीव सृष्टी आणि निर्जीव यांचं मिळून बनलेलं, थोडक्यात सजीवाभोवती असलेलं सर्व काही म्हणजे पर्यावरण. जमीन, पाणी, तापमान, सूर्यप्रकाश, हवा या घटकांची सजीवांच्या वाढीसाठी नितांत आवश्यकता असते. आणि म्हणून हे घटक जेवढे सुस्थितीमध्ये असतील तेवढी सजीवसृष्टी ही निकोप राहील. आणि म्हणून पर्यावरण संवर्धन ही आजची खरी गरज आहे, खरं दैवत आहे. आणि म्हणून या दैवताची आरती मी आज आपणासमोर सादर करतोय. बघा. जय देव जय देव जय पर्यावरणा हो स्वामी पर्यावरणा, तुमचे रक्षण करणे हा आमुचा बाणा. जय देव जय देव. निसर्गाला आम्ही देव मानिले, सूर्य चंद्र तारे यांना पूजिले, वरुण नद्या अग्निही प्रार्थियले, आम्हीही त्यांना आता वंदियले. जय देव जय देव जय देव जय देव जय पर्यावरणा हो स्वामी पर्यावरणा, तुमचे रक्षण करणे हा आमुचा बाणा. जय देव जय देव. शतकानुशतके लोकसंख्या वाढली, त्याला जोडून औद्योगिक क्रांती आली, म्हणून वसुंधरा ही दयनीय झाली, तिजला हिरवी करण्याची शपथ घेतली. जय देव जय देव जय देव जय देव जय पर्यावरणा हो स्वामी पर्यावरणा, तुमचे रक्षण करणे हा आमुचा बाणा. जय देव जय देव. ध्वनी, हवा, जल प्रदूषित झाले, भूकंप अवर्षण ज्वालामुखी अवतरले, जगबुडीचे संकट कोसळले, सारे जग आता भयभीत झाले. जय देव जय देव जय देव जय देव जय पर्यावरणा हो स्वामी पर्यावरणा, तुमचे रक्षण करणे हा आमुचा बाणा. जय देव जय देव. एकविसाव्या शतकात निर्धार करू, पाणी लाकूड भूमी अपव्यय टाळू, लोकसंख्या वाढ ही रोखून ठेवू. जय देव जय देव जय पर्यावरणा, हो स्वामी पर्यावरणा, तुमचे रक्षण करणे हा मुचा बाणा. जय देव जय देव जय देव जय देव जय पर्यावरणा, हो स्वामी पर्यावरणा, तुमचे रक्षण करणे हा मुचा बाणा. जय देव जय देव. धन्यवाद.